स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point guruji मध्ये. तर बघा मित्रांनो, सरळसेवा भरती एम पी एस सी मार्फतच. तर मित्रांनो, दोन हजार सव्वीसपासून हा निर्णय जो आहे अंमलबजावणी समन्वय समितीची स्थापना होणार आहे. आता ज्या सध्या टी सी एस आणि I B P S या कंपन्या तुमच्या परीक्षा कंडक्ट करत आहेत बघा, त्यामध्ये तुम्ही बघू शकता वनरक्षक भरती झाली, तलाठी भरती झाली, आरोग्य भरती झाली, अशा भरपूर काही भरती झाल्या मित्रांनो. त्याच्यामध्ये भरपूर घोटाळे आपल्याला समोर पाहायला मिळाले. त्यामुळे बघू शकता की जो निर्णय आता सरळ सेवा भरती संदर्भात तो गैरप्रकार रोखण्यासाठी आता सर्व परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेत करण्याचा जो निर्णय आहे, घेण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. गुरुवारी जारी झालेल्या शासन निर्णयानुसार दोन हजार सव्वीसपर्यंत सर्व शासकीय कार्यालयातील गट क व गट ब व गट क संवर्गातील पदे एम पी एस सी मार्फतच भरण्यात येतील. अनेक विद्यार्थी संघटनेची ही मागणी होती, तसेच लोकसत्तेनेही याविषयी पाठपुरावा केला आहे. यास बघू शकता तुम्ही, सरकारच्या विविध खात्यातील वर्ग दोन व वर्ग तीनची पदे पूर्वी महापरीक्षा पोर्टलमार्फत भरती जात होती, परंतु तोत्या उमेदवार आणि गुणांमध्ये फेरफार अशा प्रकारांमुळे पोर्टल बंद करून महा I T तर्फे कंपन्या काम देण्यात आल्या येऊ लागले आहेत आणि त्यालाही विरोध झाला आहे. तरी पण बघू शकता की एम पी एस सी मार्फत परीक्षा घेण्याची मागणी झाली आहे. त्यामुळे सेवा प्रवेश नियमात सुधारणा करण्याचा निर्णय दोन नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी घेण्यात आला. तर मित्रांनो बघू शकता की जे लिपिक आणि टंकलेखक आहे, टंकलेखक वगळता उर्वरित सर्व एम पी एस सीच्या कक्षेत आणण्यासाठी केरळ लोकसेवा आयोगाच्या धर्तीवर नियमात सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतरही शासनाने पंच्याहत्तर हजार पदांच्या भरतीसाठी टी सी एस आणि I B P S या कंपन्यांना कंत्राट दिले. अनेक विभागांच्या परीक्षा या दोन कंपन्यांकडून सुरू करण्यात येत असून गैरप्रकारांचे आरोप झाल्यामुळे अखेर शासनाने सर्व परीक्षा आता एम पी एस सी मार्फत घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. यातूनच केवळ वाहन चालक आणि पद वगळता. तर मित्रांनो बघू शकता की एम पी एस सीच्या सक्षमीकरणावर भर. सध्या एम पी एस सीद्वारे परीक्षा ही विविध पदांची सुरू असल्याने व्यस्तता लक्षात घेता व्यस्तता लक्षात घेता सरळ सेवा भरती शक्य नसल्याचे एम पी एस सीने स्पष्ट केलेले आहे. तर मित्रांनो यामुळे सरळ सेवा भरतीची पदे टप्प्याटप्प्याने आयोगाच्या कक्षेतून आणून एम पी एस सी मार्फत सक्षम करण्याचा जो निर्णय आहे तो निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो की समन्वय साधण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाच्या मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली हा निर्णय गठीत करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो बघू शकता की जे शासन निर्णय आहेत ते कशा पद्धतीने घेण्यात आलेले आहे. बघू शकता की सरळ सेवा भरतीमध्ये बघू शकता की शासन निर्णय काय आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पदभरतीची कार्यवाही टी सी एसला आणि I B P एसला या कंपन्यांकडून सुरू राहील. त्यानंतर सर्व पदे एम पी एस सीच्या कक्षेतील आणून एक जानेवारी दोन हजार सव्वीस तर नंतर गट ब व गट ब अराजपत्रित गट क संवर्गातील भरती केली जाईल.
तर सरळ सेवा भरतीमधील गैरप्रकारांना रोखण्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे एम पी एस सीवर विद्यार्थ्यांचा विश्वास असल्याने परीक्षा आयोगानेच घ्यावेत अशी मागणी अनेक वर्षापासून आम्ही करत आहोत, असे अखेर न्याय मिळाला आहे. तर बघा मित्रांनो, हे मॅटर पण मागे भरपूर गाजलेलं होतं की सर्व स्पर्धा परीक्षा एम पी एस सीमार्फत घ्यावा, कारण की एम पी एस सीमार्फत जी शुल्क आहे, परीक्षा शुल्क जे आहे ते पण कमी असतं आणि परीक्षा पण पारदर्शकपणे पार पाडल्या जातात. म्हणून सर्व उमेदवारांची मागणी आहे की सर्व ज्या परीक्षा आहेत त्या एम पी एस सीमार्फतच झाल्या पाहिजेत. या ज्या टी सी एस आणि I B P S या ज्या कंपन्या आहेत, प्रायव्हेट कंपन्या ज्या आहेत, त्यांना मित्रांनो म्हणजे त्यांना एक कॉन्ट्रॅक्ट दिले नाही गेले पाहिजे, कारण ते भरपूर पैसे खाऊन घोटाळे करतात आणि विद्यार्थ्यांचे पेपर फोडतात, अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. सर्व विद्यार्थ्यांची निवेदने आहेत की एम पी एस सीमार्फतच लवकरात लवकर पेपर घ्यावा. तर मित्रांनो, मागे विधानसभेमध्ये रोहित पवार साहेबांनी याच्यावर प्रश्न उपस्थित केले होते की जो तुमचा पेपर आहे तो एम पी एस सीमार्फतच घ्यायला पाहिजे, फी कमी झाली पाहिजे, असे भरपूर मुद्दे मांडले होते. ठीक आहे, त्यामुळे बघा मित्रांनो, आता शासन निर्णय होणार आहे आणि तुमची दोन हजार पंचवीसपर्यंतचे हे वर्ष तुम्हाला टी सी एस आणि I B P S हेच कंडक्ट करावं लागणार आहे. नंतर तुमची दोन हजार सव्वीसपासून तुमची एम पी एस सी ही परीक्षा घेणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो याच्यात काही समजलं असेल नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.